अरे मंडळी, आज एंट्री बघा, साडी बिडी घालून एकदम जबरदस्त. आज या होता काय तर डीएड, दिव्यान डीएड केल्यान आज.
होय तर.
बाबू तुमच्या कॉलेजात होता मग शिकव आज?
होय तर.
हा, दिव्या प्रोफेसर होता आधी.
आणि का?
हा, काय कसलो क्लास घेतलं?
उगा.
हा, थांब तरी, फोटो काढून घेते.
उगा. अरे थांब तरी. काय सांगता?
अरे खरंच सांगतोय, फोटो काढते साडी घालून.
काय?
अडचून राव, अडचून राव, डीम पडता उजेड.
थांब तरी. काय सांगता?
अरे काय सांगता म्हणजे का,
आणि फोटो आणला साडी साडी हा.
दिव्याच्या कामावर म्हणजे साडी डे होतो आज.
बरी सांगा.
काय काय दिव्याच्या कामावर साडी डे होतो आज.
पूजा होती. साडी मस्त मिळून घेऊन येला.
दिसता आहे ना जेव्हा सगळे ठेवायचं काय ते शिक्के बिक्के.
काय जेवण बिवण केलं आम्ही.
मी सांगलंय, आधीच सांगलंय, ह्या जेवण करूकच असताला.
मग
जेवणाचं डिपार्टमेंट तुझ्यावर देतले. आईन माका आधीच सांगलेलं दुपारी.
सगळीच होतो त्याच्यात तर बाकी खराब झालं.
अरे एक टॉप वरती साडी येतात, फोटो दिसा होता.
खया.
हा बघ, या टॉप वरती झाला.
आईन मापा आधी काढल्या नाही.
मी फोटो बघले तेव्हा घातला.
हो, सकाळी उठून गेलास ती या, तुका माहिती आहे साडी नेसायला लागून.
मी खंय गेलोय?
खंय गेलं का?
मी डॉक्टरकडे गेलोय.
वैष्णवीच्या इकडे जाऊचा लागला सकाळी सकाळ उठून.
मग काय
शिका गोया साडी नेसा.
हो, शिका होया का?
मोबाईल होता मग ह्या शिकायचा ना युट्यूब वरती.
युट्यूब वरती
मग
अर्धो तास बघलय, 7:45 झाले माका तोपर्यंत.
कामार घेऊन जाऊन नेसा गो युट्यूब.
हो, कामार खडे.
हो,
मी गेलोय 6 वाजता आम्ही गेलो हॉस्पिटलात.
म्हणजे आई गेली डॉक्टरकडे औषधं आणलं ना ते बघला तर या जाताला. काय आई हे सगळे औषधच होती बघा, डबेत डबे.
आम्ही आज धारगळीक गेलेलो गोव्यात, पेडण्याक, आयुर्वेदिक हॉस्पिटल हा.
धारगळीत म्हणता हे असा मंडळी काय म्हणतात ता आयुर्वेदिक हॉस्पिटल खूप मोठा.
आणि आमच्याकडे तर हडे गेले ना सगळ्यांका बऱ्यापैकी गुण इलो. आणि आमका कोणी कोणी सांगले नाही काय तर औषधाचा म्हणजे गुण येता म्हणून आम्ही पण गेलो आज. आणि खरंच कोणाक जर जायचं असलं ना तर जावा. औषधं सगळे आयुर्वेदिक, 10 रुपयाचं केस पेपर काढायचो आणि ह्या सगळा फ्री आहे थंय. फक्त आधार कार्ड जाताना घेऊन जाऊ आहे.
औषध वगैरे. ऍड्रेस परत सांग खयसं
धारगळ माका इतक्या कळत ना.
धारगळ खडे येला तर सांग खयच्या सायडीक.
गोव्याक विमानतळाकडे जाव.
मोपा एअरपोर्टच्या तडे जाता ना
हा, तर विमानतळाचा रस्ते ना धारगळ रेडकर हॉस्पिटलच्या पुढे थोडा जायचा आणि डावीकडे जायचा, दिसतात आयुर्वेदिक असं मोठा लिहिलेला वरती.
धारगळ गावा. ओके. हे बघा ही अशी ही आईची औषधं जी की फ्रीमध्ये असत म्हणजे
मग केस पेपरवर ॲड्रेस असतो ये. हा, आयुर्वेदिक औषधं सगळी फ्री आहे. 10 रुपयाचं केस पेपर काढायचं. कोण आमच्याकडची जी गेली ना ती बरीच जरा गुडघ्याच्या प्रॉब्लेमवाली गेली.
पण काय म्हणतंय सगळं बाकी सगळ्याच करतो सिटी स्कॅन पासून सगळा.
CT scan माहिती नाही म्हाका. रेडिओलॉजी सेंटर हा तर कारण माझी सोनोग्राफीची आम्ही ह्या घेतली आहे, तारीख घेतली आहे, 22 तारखेक जातलो.
हां.
म्हणजे थंय एक्सरे होतं इतक्या नक्कीच आसतला, कारण सोनोग्राफी होता म्हणजे एक्सरे रेडिओलॉजी सेंटर हा आणि लॅब आसा.
येस.
बाकी सगळं सगळ्या आजाराचे डॉक्टर. आणि जर म्हणजे आपल्या सोनोग्राफी करची असली लॅबचं एकदम कमी पैसे आहेत, जास्त पैसे नाही. आणि पिवळा जर कार्ड असला तर मोफतच हा.
गव्हर्नमेंटचा?
हा, सरकारी आहे.
पण आयुर्वेदिक?
पण आयुर्वेदिक.
हा, म्हणजे औषधं सगळी देतले ते आयुर्वेदिक.
अरे खूप लोक कणकवली पासूनचे सगळे बरेच लोक थोडे असतात होती.
ओके. आणि मंडळी आज 10 तारीख आहे, जसा की बाबूचा आज वाढदिवस हा, तरी बाबूचो केक आता येताना घेऊन इल्ली असं दिव्यानी.
घेऊन येले.
थोड्या वेळान बाबूचे आणि मित्र येतले, मग त्याच्यानंतर केक कापूया.
आता फ्रीजमध्ये ठेवू आणि जेवण करू.
येस. सो स्पेशल दिवसच आज, मोठी आठवण आजची.
जेवण करू. आणि काय झालं, आम्ही सकाळी गेलो ना, दुपारी इलो, उशीर लागले येऊक, त्याच्यामुळे सगळा दमाक झाला खूप. कामा थोडी रमले तर करू आहे सगळं.
ओके.
जेवणाक लेट जाताला, बाकी काय.
जरा पटपट जाताला दिव्या करताला टायमात. होय मा.
मस्त वाटली आता नेसल्यावरती साडी.
दिव्या तुका फोटो काढतो परत.
हा, पण पावडर बिवडर लाईनी फोटो
हे काढले,
हा.
काढ ना.
मी काढले.
ग्रुप फोटो बघलंय मी एकट्याच खाया.
आणा कॅमेरा आणता, आणा येता.
हा. गाणं नाही ना.
कॅमेरा होतो का?
आना नाही ना, बंदाक गेलो.
नाही होच.
गॅरंटी येता भाऊ.
नाही, ये वेळ लागतो ना बोल.
इल्लर कॅमेरा आणला असतं.
गिफ्ट काय तर दिलं बाबल्याचा. बाबल्या घे मागून. हा.
चिकनचो आणि खर्च केलाय आणि काय करू नाही.
जेवण गिफ्ट नाही हा.
हो, शाळेला केलं.
काय केलं बघ, केक होतो.
केक नाही.
सगळी साडी किती नेसलेली.
अगे डे नाईट I day आणि
हा हा,
बापरे, गेम खेळायचो
परत चालू.
तिया खय तिया खय
तो तो पुढे वर स्टेजवर तो.
बरं होतं
ए, तो फोन कोणचो?
हया.
तुझोच आहे तो फिरे होते.
ना.
दुसऱ्याकडनं घेतलं.
भारी केल्याने ना, मस्त.
चालतंय नवार.
मंडळी आपल्या हातात आज दिव्याच्या आणि कामावरती पूजा होती, तरी प्रसादी आई दर प्रसादी पोच झाली. दरवर्षी असता का दिव्या 10 तारखेकच?
हो, गेला होती ना.
कशी काय म्हणजे स्थापना दिवस?
हो हो.
मी पूजाची प्रसादी खाऊक भारी वाटतं ना सगळ्यात.
जरा जरा दे, थोडीशी दे, थोडी थोडी इतकी नको. या मंडळी आगारा मस्त. कोणी केली प्रसादी तुम्हीच?
मटण.
<laughs>
मेकअप करून खडे फिरतो ती आता.
तू काय कर, आधी फोटो काढून घे आणि केस बांध, नाही तर केस काहीतरी पडतो.
कॉमन सेन्स वाली गोष्टी सांगले नाही.
ते काहीतरी केस पडलं मग पप्पा आरडतलो.
म्हाका वाटतं म्हणजे आजचो केक ना 9 एक वाजता नाही तर 9:15 वाजता कापून. सांगूक शकत नाही ना किती वाजता होईल.
शिव शिव.
असं मारू डायरेक्ट.
ए ती मध्ये वासा.
आयता पेटो.
सुरी दुसरी उचल रे अर्जुन.
कसं लावायचं सगळ्याला?
दोघांचे मध्ये.
थोडे ह्याच्यावर.
चिकटपट्टी काढून त्याची.
ह्याच्यावर हा.
त्याच्यावरती चिकटपट्टी आहे.
ह्याच्यावर.
ओके.
शर्ट काढून.
अरे
देव रेकॉर्ड करणार नाही ना, बाजूक राव दे, बाजूक राव.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shiva. Happy birthday to you.
मला होणार.
नाही बोलत.
नाही तसं ते बाजूक राव आई, आई ते बाजूक राव आता.
कान बंद कर, कान बंद कर.
कानात जाईल. बस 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 बस.
ए श्वास.
नाही, अख्खी रात शिके काढतो ना.
चौथा मग श्वास घेऊ.
झाला संपला.
कानात डोळा बिळा.
टावेल घे, टावेल.
शिव भुसार होता.
काय करता तू?
कानात डोळ्यात नको मारू. झाला सरला तो केक, केक वर पडताना.
ना, बाबा बाई.
बस बस बस.
तसंच बरोबर केक
जायचं आधी सगळा धुवून घे, जा, जा, जा. हे घे, हे घे. हे घे, हे घे.
बघ आता. ए नाकारला नको.
आधीच टेप मारू काय होतं बरे.
झाला जमता मा.
मस्त दिसत रे, मस्त रंग आहे आणि.
काढून फोटो काढा.
केकवर उडायला तर खावचे वांदे.
झाला बघ.
इकडे बघा, इकडे बघा.
हॅपी बर्थडे बोलले ना. Thank you मग.
Thank you म्हणणार नाही तू. अडे बघून म्हण ना जरा. अडे बघून म्हण ना, ते पण सांगतो.
Thank you म्हण रे.
ए तडे
कॅमेऱ्यात बघून म्हण मरे, कडे बघून म्हण.
अडे बघून म्हण ना.
Thank you.
Thank you बोल.
म्हण मरे.
बोलता की ना?
ए.
बोल रे, बोल ना.
बोलता की ना?
अरे बोल रे शिव, thank you.
Shivam बोल रे.
बोल रे, आता सांगता आग्रह करतोय इतकं तर.
अरे काही एक चुका ना, तू चुका, तू जरा पण नाही शिवम. बघ तू चुकताला म्हणा की आता.
बोल रे बोल.
बोल रे.
मग हे.
Thank you बोल.
बोलायचं आपण वेगळ्या शब्दात बोलायचं.
आवाज आवाज
धन्यवाद तरी म्हण.
धन्यवाद बोल.
त्याचा आवाज ऐकायला येतो तो.
वादविवाद नको, धन्यवाद.
बोल शिव.
शिवम माका आवाज ऐकत होतो, बोल ना.
तळा तळा लागत का?
आधी खा मग बोलतोय.
बघा बोललो हा.
हा?
5 महिने झाले असतील.
5 वर्ष झाली शेतात आहेत तरी.
चला मंडळी, अशा प्रकारे जेवण वगैरे झालेलं असा. वाढदिवस अशा प्रकारे सेलिब्रेट झालेला असा. मस्त आठवणी आपल्यासोबत कायमस्वरूपी आता जोडान राहतले. आणि आमच्या आता जेवणाक एवढा वेळ झालेला बघू शकताय, 11:15. बाबूचा जेवण काय झालेला. चला पण आता उद्या कसलो डे असा, बाबूच्या कॉलेजची डे चालू आहे. आज टाय डे झालं उद्या.
मिसमॅच मिसमॅच मिसमॅच.
मिसमॅच म्हणजे मॅच न होणारा. <laughs>
अर्धा अर्धा शर्ट घाला. एका शर्टाचं एक हात.
चला देवा पालो जेवण करूया आम्ही.
वाजले बस 11:15.
देवा मंडळी ऑलरेडी दमला, थोडे जेवण धावपळ आणि आता घराकडे येऊन पण जरा जेवण वगैरे.
ते नाही. पंखो लावूया बाई.
दमलाय आई?
पंखो लावूया.
दमलाय?
दमलं होतं. झोप येता. सकाळी जाऊच्या ना 5 वाजता उठलो.
मी झोपाकच माका तर झोपत गाव का नाही.
कशी काय?
बोको आरडा होतो तो.
तो इलो ना, तो माड इलो 4:30 का 4:45 वाजता.
उठले आणि डोळे ढाकाक तयार नाही माझं.
आमचो वेळ आता गेलो बनी कचूर.
दिव्या इतकी पाय उडीत चालता.
पाय ओढत होते जाम झोप येता.
म्हणता जग नसला तरी चालतं.
तसं दिवस सोप्यावर झोप दिवसा जेवण नाही तर. दिव्या
बघ तरी.
यात सांगतो आई आता.
आज झोप बरी लागली.
पण बरं वाटलं ना, घरात जरा भरलेला होता
मस्त वाटलं.
पडल्या पडल्या झोप लागतली आज.
खूप दिवसांनी,
बनी कसेल ठेव ना.
कोणतरी असला काय बरं वाटतं.
बरं वाटतं.
आज फक्त बबन काका एक नाही.
हो म्हणजे सारखे कमेंट असतात बघून काका कशाक नसतात म्हणून, तर किती नसतात आई.
आता घरातलं सगळ्या बबन काकाच करूचा लागतं ना, वहिनी बरी नसल्यामुळे.
त्यांच्या बायकोची तब्येत म्हणजे जरा मध्ये मध्ये बरी नसता,
म्हणजे तिका ती चतुर्थीत पडली थंय ना, तिका काय करूक जमणार नाही.
त्याच्यामुळे हल्ली जास्त दिसणार नाही.
तर सगळं जेवण आणि त्यांकाच करूचा लागतं ना.
आणि परत त्यांची गुरा वगैरे असत, त्याच्यामुळे
घरा आहोत.
धोरा आणि घरातला सगळा त्यांका एकट्याकच करूचा लागतो, त्याच्यामुळे त्यांका आता येऊक वेळ नसता.
असा विषय. मंडळी, आपला सुद्धा ताट रेडी झालेला, तर येवा जोग मस्त जेवण करूया. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. बाबूच्या वाढदिवसाक ज्यांनी ज्यांनी मस्त मस्त कमेंट केले आणि त्यांचे मनापासून आभार सगळ्यांचे. Thank you so much for watching. Bye bye.